नमस्कार मंडळी, मी आशिष पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या hyderabad ट्रिपमध्ये आपण आलेलो आहोत नेहरू झूलॉजिकल पार्कमध्ये आणि आत्तापर्यंत आपण पाहिलं विविध प्रकारचे प्राणी, जसं की whitetiger, जिराफ वगैरे. आणि आता इथून पुढे आपण जाणार आहोत safari साठी.
सो मंडळी, आता आम्ही safari चं तिकीट काढलेलं आहे इथून. नॉन ए सी बसचं ऐंशी रुपये तिकीट आहे, आम्ही दोघांचं काढलं आहे. ही अशी बस आहे, या बसमधनं आता आपण जाणार आहोत टायगर, Lion, त्यानंतर अस्वल वगैरे हे सगळं बघायला. बघूया आपण व्हिडिओच्या माध्यमातून पण दाखवणारच आहोत हे सगळं. सो मंडळी, आपली गाडी चालू झालेली आहे आता. इथून आपली safari ची राईड चालू होते. सो मंडळी, आता आपण पहिला गेट क्रॉस करतोय. हा बघा, गेट ओपन झालेला आहे आणि आता आपण ॲक्च्युअल safari ला स्टार्ट केलेलं आहे. मेन गेटमधनं एंटर केल्यानंतर हा पहिला गेट लागतोय आणि इथे बघा लायन्स आहेत इथे. हां, सिंहीण आहे ही. आपण जो Lion आहे मेल, तो तिथे आतमध्ये याच्या इथे बघितलं आणि इकडे या सिंहिणी आहे, तिथे दोन होत्या आणि इथे बघा.
तीन चार आहे, तीन
खरं तर आम्ही एक्सपेक्ट केलेलं की असं ओपनमध्ये आम्हाला बघायला मिळेल, पण इथे पण पिंजऱ्यातच आहेत. हे बघा, हा हे बघा, तिथे आतमध्ये होतं आणि इकडे हा सिंह जो आहे तो बाहेर फिरतोय ओपनमध्ये.
हे बघा, तर समोर रस्त्यावर आला. हे बघा, जस्ट मी आत्ता म्हटलं की पिंजऱ्यामध्ये वगैरे आहेत असे, पण इथे बाहेर पण यांना सोडलेलं आहे. मे बी सगळ्यांना एकत्र सोडत नाही. हे बघा, निवांत बसली आहे ती आत्ता. दिसेल आहे ना पुढं. आपण आता दुसऱ्या गेटच्या इथे आलोय. The security दुसरा गेट ओपन करतील. सो गेट ओपन झालेला आहे आणि आता आपण कुठल्या पिंजऱ्यात आहे बघूया. हा, इथे whitetiger आहे. आपण तिकडे खूप जवळनं पाहिला होता whitetiger, पण इथे पण एक whitetiger आहे बघा. तो होता तो एक पिंजऱ्यामध्ये होता आणि हे बघा, हे बघा, हे जे आहेत ते ओपनमध्ये आहेत. हा ओपनमध्ये बसलेला आहे आणि खूप बिग साईज आहे दो दोन्ही पण वाघ. हा इकडे पण आहे बघ बाजूला बघ. हा बघा, इथे पण एक आहे आणि दोन्ही पण आहेत ना ते बिग साईजमध्ये आहेत.
हे बघा, इकडे हरणं वगैरे पण अशी आहेत ओपनमध्ये. आणि आता पुढचा गेट ओपन होतोय safari चा. दोन गेट असतात. पहिल्या गेटने गाडी एंटर झाली की मागचा गेट बंद होतो, मग पुढचा गेट ओपन करतात आणि मग गाडी पुढे जाते. हे बघा, पुढचा गेट ओपन झालाय. आपण पुढच्या बाड्यामध्ये आलो आता. हे बघा, रानगाय किंवा आपण गवा म्हणतो त्याला. कोकणात पण हल्ली हे बघायला मिळतात. रान गेडे, रानरेडे म्हणतो आपण कोकणामध्ये त्यांना. सो मंडळी, आमची आता safari कंप्लीट झालेली आहे. एक साधारण पंधरा वीस मिनिटाची safari होती, ज्याच्यामध्ये आम्ही पाहिलं Lion, whitetiger, त्याच्यानंतर अस्वल आणि रानरेडा. हे एवढंच बघायला मिळालं safari मध्ये. एक्सपेक्ट केलेलं की bengaltiger वगैरे पण आम्हाला ओपनमध्ये वगैरे असं बघायला मिळेल, पण ते काय मिळालं नाही. की जे आपण ऑलरेडी झूमध्ये बघितलं होतं तेच फक्त safari मध्ये गाडीत बसून ओपन याच्यामध्ये बघितलं. सो एवढाच फक्त एक डिफरन्स आहे, तो तुम्ही ठरवू शकता तुम्हाला safari करायची आहे की नाही करायची आहे ते. आम्ही तर एक एक्सपिरियन्स म्हणून safari केली, but it's good. So safari संपून आत्ता आम्ही आलेलो आहोत हत्तीच्या बाड्यामध्ये. तुम्हाला दाखवतो. हा बघा, इथे ओपनमध्ये आहेत हत्ती. खूप मोठा परिसर आहे यांच्यासाठी. आणि इथे तीन हत्ती आहेत. हा एक,
हे अडॉप्टेड आहेत आणि इथे लिहिलंय बघ, अडॉप्टेड इन.
दोन आणि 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 कुठे गेला? या झाडीच्या मागे एक तिसरा हत्ती आहे. हां, आता अनघा काहीतरी सांगतीये.
हे अडॉप्टेड आहेत, इथे लिहिलंय board, in memory of baby Aaradhya Aadya.
हां हां सो हे जे हत्ती आहेत ते अडॉप्ट केलेले हत्ती आहेत. त्याचे डिटेल्स पण त्यांनी तिथे दिलेले आहेत, कोणी अडॉप्ट केलेत वगैरे. आणि पिरियड पण आहे, म्हणजे नायरा शहा यांनी अडॉप्ट केलेला आहे. त्याचा जो टाईम पिरियड आहे तो एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आहे अडॉप्टर केलेला. आणि कुठल्या हत्तीला अडॉप्ट केलं आहे ते पण आहे. सो हत्ती बघून झालेले आहेत. तर थोडं आम्ही इथे बसतो आणि मग परत पुढे झूमध्ये जाऊया आपण. बाकी काय अजून बघायला मिळते आपल्याला ते. तसं फिरायला खूप आहेत, प्राणी आहेत, मोर आहेत, पक्षी आहेत, सगळ्या प्रकारचे पक्षी वगैरे असे पाहायला मिळतात. आमच्याकडे टाईम कमी आहे त्यामुळे आम्ही लिमिटेडच ठिकाणी फिरतोय. पण तुम्हाला जर पूर्ण झूची सफर करायची आहे तर साधारणतः पाच ते सहा तास तुम्ही पकडून चाला. जर तुम्ही निवांतपणे फोटो हे ते फॅमिलीसोबत आलात तर या सगळ्यासाठी पाच ते सहा तास तुम्हाला आरामात लागतील हे झू फिरायला. बरोबर. सो मंडळी, आपण वेगवेगळ्या प्रकारची मांजरं बघितली, त्यानंतर वेगवेगळी माकडं बघितली. इथं पण एक एक छोटं
Squirrel monkey.
Squirrel monkey आहे. हे बघा, खूप छोटं आहे पण क्यूट आहे. हे बघा.
इकडे एक बसलेलं आहे.
अरे हां, इकडे मला दिसलंच नाही हे छोटं.
सो मंडळी, एवढं सगळं फिरून झाल्यानंतर आम्ही इथल्या कॅफेटेरियामध्ये आलेलो. म्हणजे असे खूप स्टॉल्स आहेत इथे मध्ये मध्ये. पर्टिक्युलर आम्ही इथे कॅफेटेरियामध्ये आलेलो आणि इथे बिर्याणी काउंटर, चॅट, सँडविच वगैरे असे आयटम आहेत बऱ्यापैकी आणि जागा पण आहे बसायला बऱ्यापैकी इथे. इथे पण एक बाहेर फूड कोर्ट आहे आणि आत्ता तुम्हाला दाखवलं ते कॅफेटेरिया आहे. आणि इथूनच ही ट्रेनचं स्टॉ म्हणजे स्टार्टिंग पॉईंट आहे ट्रेनचा. आणि ऑलमोस्ट आपण आता सगळं फिरून एक्झिट पॉईंटला आलेलो आहोत. सो मंडळी, हा आहे इलेक्ट्रिक कारचा पिकअप पॉईंट आणि ही अशी एक कार ट्रेन पण आहे. सो त्याचा पिकअप पॉईंट इथेच आहे. समोर तिकीट चेकिंग काउंटर आहे, म्हणजे तिकडनं आपण एंट्री केली आणि त्या साईडला स्टार्ट केलं आपण जर चालत जातो तर. जर तुम्ही या कार ट्रेनचं किंवा त्या इलेक्ट्रिक कारचं बुकिंग केलेलं असेल तर तुम्हाला इकडे यायचं आहे आणि इथून तुमची जर्नी चालू होते झूची. सो पुन्हा एकदा नमस्कार मंडळी, आपली झूची जी सफर होती तिथे संपलेली आहे. आपण ऑलमोस्ट सगळ्या कवर करण्याचा ट्राय केलं, पण ड्यू टू टाईम लिमिटेशन सगळंच फिरता नाही आलं आपल्याला. बट खूप छान एक्सपिरियन्स होता, खास करून whitetiger खूप बिग साईज टायगर होता आणि खूप जवळनं बघायला मिळालं. So it's worth it. So असा हा आपला नेहरू झूलॉजिकल सफारीचा एक्सपिरियन्स होता जो तुम मी तुमच्यासोबत शेअर करतो आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.